ते त्यांच्या शरीरावर जखमा आहे असं कुठेही लिहिलेलं मी वाचलेलं नाही आहे. ऑन the contrary त्यांच्या शरीरावर अठ्ठावीस जखमा आहेत असं, अठ्ठावीस असा स्पेसिफिक शब्द आहे, अठ्ठावीस जखमा आहेत असं त्यांनी लिहिलेलं आहे. पंचनामा घराचा जो स्पॉट पंचनामा असतो तो माझ्या देखतच झालेला आहे. अनंत गर्जेंच्या शरीरावर काही जखमा होत्या जुन्या, त्याच्याविषयी त्यांना इन्क्वायरी करायची होती. त्यांना काही फोन कॉल्स आणि फोन रेकॉर्डिंग त्यांचे आणि गौरीताईंचे सापडलेले आहेत. त्यांची दहा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी मागितली होती. त्याच्यामध्ये त्यांचे रिझन असे होते की त्यांना काही फोन कॉल्स आणि फोन रेकॉर्डिंग त्यांचे आणि गौरीताईंचे सापडलेले आहेत, त्याविषयी त्यांना चौकशी करायची होती. अनंत गर्जेंच्या शरीरावर काही जखमा होत्या जुन्या, त्याच्याविषयी त्यांना इन्क्वायरी करायची होती. आणि बाकीच्या तत्सम गोष्टी ज्या इन्क्वायरी आहे ते किंवा त्यांचं म्हणणं होतं की बाकीचे कोणी आरोपी आहेत त्यांच्याविषयी इन्क्वायरी करायची होती. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चोवीस तारखेला रात्री साडेबारा एकच्या सुमारास आम्ही स्वतः वडाळा पोलीस स्टेशनसमोर आम्ही आत्मसमर्पण केलेलं आहे. आम्ही स्वतः इन्व्हेस्टिगेशनमध्ये मदत केली आहे. पहिल्या दिवशी देखील मी न्यायालयाला हेच सांगितलं की साहेब, आम्ही स्वतःहून पोलिसांपुढे हजर झाले, कारण आम्हाला ह्या गुन्ह्यामध्ये आम्हाला स्वतःहून इन्क्वायरीमध्ये हेल्प करायची. बावीस तारखेला माझे मोबाईल वडाळा पोलीस स्टेशननी आमचे मोबाईल हे आम्ही स्वतःहून त्यांना दिलेले होते. सर्व पंचनामा घराचा जो स्पॉट पंचनामा असतो तो माझ्या देखतच झालेला आहे. माझ्या पत्नीला मीच प नायर हॉस्पिटलला घेऊन गेलेलो होतो, त्यामुळे मी पळून जाण्यासाठी किंवा फरार होण्यासारखी काही परिस्थिती नव्हती. आज जेव्हा मला आमच्या पक्षकारांना जेव्हा आज कोर्टासमोर हजर केलं, मला कोर्टाने विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे, तर माझ्या पक्षकारांच्या इन्स्ट्रक्शनवर आम्ही कोर्टाला सांगितलं की आम्ही पोलीस कस्टडीला हेल्प करायला तयार आहोत, आम्ही पोलीस कस्टडीला विरोध केलेला नाही. त्याचं कारण असं आहे की सत्य परिस्थिती जी आहे, पोलिसांना जी काही इन्क्वायरी करायची आहे ती सत्य परिस्थिती न्यायालयासमोर पण यायला हवी आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर पण यायला पाहिजे. आज माझ्याकडे माझ्या पक्षकारांनी दिलेले इनपुट्स बरेचसे काही आहेत, काही डिफेन्स मी ह्या वेळेला आपल्याला सांगू शकत नाही, सांगणं योग्य पण नाही. दोन्ही परिवारांविषयी आम्हाला अत्यंत रिस्पेक्ट आहे, घडलेली घटना अयोग्य आहे, दुर्दैवी आहे, पण जे कारणं आज मीडियामध्ये बोलले जात आहेत ते कारणं तशी नाही आहेत आणि जे काही कारणं असतील ते पोलीस तपासामध्ये बाहेर येतील. जो पोलीस तपास बाहेर येईल तो सगळा रेकॉर्डवर येणार आहे, न्यायालयाच्या रेकॉर्डवर येणार आहे. याच्यामध्ये डी सी पी लेवलला इन्क्वायरी चालू आहे, वेगवेगळ्या टीम या पोलीस यंत्रणेने उभ्या केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पातळीवर ते सगळ्या गोष्टींची इन्क्वायरी करत आहेत. त्यामुळे आम्ही स्वतःहून पोलिसांना आम्ही हेल्प करण्याचा आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये सपोर्ट करण्याचाच प्रयत्न करत आहोत. नाही, हे बघा, रिमांड रिपोर्ट जो असतो, आता न्यायालयात काय बोलल्याच्यापेक्षा रिमांड रिपोर्ट कागद हा बोलतो. कागदामध्ये त्यांच्या शरीरावर जखमा आहे असं कुठेही लिहिलेलं मी वाचलेलं नाही आहे. ऑन the contrary त्यांच्या शरीरावर अठ्ठावीस जखमा आहेत असं, अठ्ठावीस असा स्पेसिफिक शब्द आहे, अठ्ठावीस जखमा आहेत असं त्यांनी लिहिलेलं आहे. आता त्या जखमा म्हणजे मी तुम्हाला हेही सांगतो की त्या ताज्या जखमा नाही, अठ्ठावीस जखमा आहेत त्या जुन्या असतील, जे काय असेल त्याचं रिझन ते पोलीस त्यांच्या इन्क्वायरीमध्ये सांगतील आणि ते आपल्या सगळ्यांसमोर येईल. आणि पोलिसांनी इन्क्वायरी करून योग्य तो अहवाल जो आहे तो सगळ्या महाराष्ट्रासमोर आणि न्यायालयासमोर मांडला पाहिजे. नाही, मला माझ्या पक्षकारांकडून असे इनपुट्स आहेत की कॉल रेकॉर्डिंग जे आहेत ते गौरीताई आणि अनंत गर्जे यांच्या दोघांच्या बोलण्यामधलं संभाषण आहे. त्यांचं जे काही वैयक्तिक दोघांचं संभाषण व्हायचं त्याचे काही काही कॉल रेकॉर्ड्स हे मला वाटतं अनंत गर्जेंच्या मोबाईलमध्ये त्यांनी सेव्ह करून ठेवलेले होते. आता ते पोलिसांना ते त्यांनी रिट्रीव्ह करून ते त्याचा तपास चालू आहे की त्याच्यामध्ये नक्की काय लिहिलेलं आहे. पण एक आहे की अनंत गर्जेंनी ते रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत, याचा अर्थ काय जे काही लपवायचं नाही आहे. त्यामुळे हा देखील एक अँगल सगळ्यांनी विचारात घ्यावा आणि निश्चित पोलिसांनी इन्क्वायरी करायला पाहिजे. आम्ही सगळे हेल्प करायला तयार आहोत, आम्हाला पोलीस यंत्रणेला हेल्पच करायची. फक्त एकच रिक्वेस्ट आहे पोलीस यंत्रणेला देखील की जी बाजू सगळ्यांची आहे ती बाजू अनंत गर्जेंची जर जी काही बाजू असेल ती देखील रिपोर्टमध्ये आली तर सगळ्यांसमोर योग्य तो मेसेज जाईल. मी अनंत गर्जेंशी, माझे पक्षकार अनंत गर्जेंच्याशी माझी सविस्तर चर्चा झालेली आहे. ह्या दुर्दैवी घटनेपाठीमागे जे काही रिझन आहेत, म्हणजे आमची जी बाजू आहे ती बाजू ही म्हणजे मी थोडी क्रॉस चेक पण केली आणि ती मला माहिती देखील आहे, परंतु आज माध्यमांसमोर ही बोलण्याची वेळ नाही. आत्ताच्या ह्या वेळेला हे बोलणं योग्य ठरणार नाही. हे योग्य वेळेला योग्य न्यायालयापुढे आम्ही आमची बाजू मांडू, परंतु आत्ता ही बोलण्याची वेळ नाही आणि त्यामुळे त्याविषयी मी आत्ता काही भाष्य करू शकत नाही. नाही, कोर्टाने आज मी कोर्टाला आम्ही स्वतःच विनंती केली की साहेब आपण पोलीस कस्टडी द्या. मी स्वतःच कोर्टाला सांगितलंय की द्या. कोर्टाने माझ्या मला विचारलं की काय तुम्ही बोलताय, तर मी त्यांना सांगितलं की साहेब पोलीस कस्टडी द्या, इन्क्वायरी पूर्ण होऊ द्या. त्यामुळं न्यायालयाने मंगळवारपर्यंत पोलीस कस्टडी कंटिन्यू केलेली आहे आमच्याच रिक्वेस्टवर. आम्ही पण तीच रिक्वेस्ट केली की द्या. हे बघा, न्याय यंत्रणेवर आपल्या सगळ्यांचा, माझ्या पक्षकारांचा सगळ्यांचा विश्वास आहे. भारतातला नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आहे. आज दुर्दैवाने काय झालंय की हे थोडंसं हाय प्रोफाईल मॅटर म्हणून याच्याकडे सगळेजण बघतायत. अनफॉर्च्युनेट घटना आहे, पण आमचं भूमिका पहिल्या दिवसापासून अशीच आहे की दोन्ही पक्षांपैकी कोणावरही अन्याय व्हायला नको. म्हणजे गौरीताईंचा देखील परिवार असेल, गौरीताई असतील किंवा अनंत गर्जे असतील, या दोघांवरही पर अन्याय व्हायला नको. योग्य याच्यातला मार्ग काढू कोण करू शकतो तर पोलीस यंत्रणा काढू शकते. आणि पोलीस यंत्रणेकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे, पोलीस यंत्रणेकडे डी सी पी लेवलचे उच्च दर्जाचे अधिकारी वेगवेगळ्या टीम घेऊन चौकशी करतायत. त्यामुळे त्यांनी योग्य चौकशी करावी. जी काही चौकशीचा अहवाल येईल त्या अहवालावर आमची जी बाजू आहे ती बाजू आम्ही योग्य वेळेला मांडू. माझं बघा, माध्यमांमध्ये जे येते ते कुठल्याही बेसवर नाही आहे, माझं असं म्हणणं आहे. त्याला कुठलाही पुरावा तुमच्याकडे नाही आहे. आज लोक येऊन ते फक्त अझम्पशनवर बोललं जाते, त्यामुळे पुरावा असल्याशिवाय, आणि पुरावा आपल्याला फक्त पोलीस यंत्रणा देऊ शकते, मला काय आणि तुम्हाला काय, मला देखील त्याच्यामध्ये काही ते तो पुरावा बघण्याचा अधिकार नाही आहे.
किंवा प्रॉसिक्युशनला देखील तो पुरावा बघण्याचा अधिकार नाही आहे. फक्त स्टेटमेंटच्या बेसिसवर जर तुम्ही आत्ताच विदाऊट ट्रायल एखाद्या माणसाला जर तुम्ही आरोपी ठरवून गुन्हेगार ठरवत असाल तर माझ्या मते ते थोडंसं अन्यायकारक होईल. निश्चित जर त्याच्यामध्ये काही पुरावे आमच्या विरुद्ध असतील, जर काही निघालं तर आम्ही त्याला फेस करू, आमचं त्याच्याविषयी काही म्हणणं नाही. पण आजच्या वेळेला कुठलाही पुरावा नसताना केवळ काही लोक काही जास्त गोष्टी एक्झॅगरेटेड करत असतील मूळ रिझन न समजून घेता, तर ते थोडंसं एका पक्षावर अन्यायकारक आहे असं माझं मत आहे. नाही, मी बघा गौरी ताईंच्या आईवडिलांच्या बाबतीमध्ये मी कुठलंही स्टेटमेंट करू शकत नाही. अत्यंत वाईट घटना आहे. माझ्या मुलीच्या बाबतीत किंवा तुमच्याही मुलीच्या बाबतीत काही घडलं असतं तर आपण अत्यंत उद्वेगानेच वागलो असतो. त्यांच्याविषयी बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. ते त्यांच्या त्यांच्या ज्या भावना आहेत ते व्यक्त करतात, त्यांचे नातेवाईक व्यक्त करतात. मला त्यांच्याविषयी अत्यंत आदर आहे आणि कोणी असतं तरी तो आदरच ठेवायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका मांडावी, त्यांनी त्यांच्या तक्रारी पोलिसांकडे कराव्या, माझं काही त्याविषयी म्हणणं नाही. फक्त माझी पोलीस यंत्रणेला आणि न्याय यंत्रणेला एवढी विनंती आहे की सगळ्यांच्या बाजू सगळ्या रेकॉर्डवर याव्या, जेणेकरून दोन्ही पक्षांवर अन्याय व्हायला नको. सगळ्यांचं रेकॉर्ड समोर आल्यानंतर दोघांनाही योग्य तो न्याय होईल.
अनंत गर्जेंसोबत आज काही संवाद झालाय? कशी वागणूक होती?
अनंत अनंत गर्जेंसोबत आज माझा कोर्टामध्ये संवाद झालेला आहे, पण काही गोष्टी मी डिस्क्लोज नाही करू शकणार.